ज्या माय माउलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे रक्षण करते छत्रपती संभाजी महाराज ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगद्गुरु तुकाराम महाराज भगवान बाबा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि कर्मयोगी गाडगे महाराज उपस्थित या विचार मंचावर आदरणीय जयंत पाटील साहेब राष्ट्रवादी युवक काँग्रेस ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली असे बजरंग बाप्पा सनवणे दीपक केदार माजी आमदार दरेकर साहेब इथं विचार मंचावर उपस्थित असणारे सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका अध्यक्ष कोणी सुटलं असून तर त्याच्यात जमून टाकतो आणि इथं उपस्थित असणारे सर्व आजूबाजूच्या गावातील नागरिक आणि या शिरूरमधील नागरिक त्यांना मी नमस्कार करतो सध्या जे देशाची परिस्थिती आहे आणि या देशात शेतकरी गोरगरीब आणि कष्टकरी आणि बेरोजगार पोट्याचा सत्यानाश एका माणसानं केला तो दाढीवाला <laughs> जिथं तिथं महाराष्ट्रात सभा घेऊन राहिला आणि सभा तर घेतलीच घेतली काल त्याने एक वक्तव्य केलं का ते जे मुख्या अन्या आहे मुख्या अन्याले वळखता का तुम्ही मुख्या अन्या हा त्या मुख्या अन्या अन अदानीनं ट्रक भरून पैसे दिले म्हणजे काँग्रेसले अबे तुले सहा हजार करोड दिले त्याचं का त्या इलेक्ट्रॉल बॉन्डमधून दिले का नाही आणि त्या दाढीवाल्यानं या देशातल्या शेतकऱ्याचा सत्यानाश केला त्यानं जे स्वप्न दाखवले होते अच्छे च्या आता एक त्यानं नारा ना दिला अक्की बार चार सो पार पण चारसो पार का होणार आहे हे नाही सांगितलं तुमची युरियाची बॅग पार पेट्रोल सदुसठ वरून एकशे सोयावर नेलं चोट्यानं आणि झोपकानं इलेक्शनचं वर्ष आहे तर किती कमी केले के ना अरे केले ना चारशे चा सिलेंडर त्याला महाग वाटत होतो आहे का नाही मग अकराशे तीस केलं आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर दोनशे झोपकानं का केले कमी घ्या ना शेकून चांगली गरम फळ द्या त्याले मत आता द्या का मत हा डीएपीची बॅग जे शेतात वापरतो आपण दोन हजार तेरा चौदा ले पाचशे अडतीस रुपयाची होती ह्या चोट्यानं साडे तेराशे नेली आता दोन दिवसाच्या अगोदर पुन्हा दोनशे दोनशे रुपयानं खताचे भाव वाढवले घ्या इथं आता पेराचा आला चांगली शेकवा द्या ना त्याला मत अजून अजून शेकवते तो चांगला गरम फडक करून लावते आपण एक अनपढ गवार पंतप्रधान या देशात बसवला आहे त्याचे हे परिणाम आहे आणि तो स्वतः म्हणते मै फकीर झोला लेके चल जो। साले आम्हालाही फकीर कर चोट्या तू फकीर तर हाय आणि फकीर आले तसंही काही भेटत नाही कधी पाहिले भेटलं नाही म्हणून पावणे दोन लाखाचा पेन साडेतीन लाखाचा चष्मा हा तो कोट घातला तर त्या कोटवरच स्वतःच नाव लिहिलं मोदी मोदी मोदी, मोदी बयाडासारखं सोन्याच्या धाग्यानं अजी असा पंतप्रधान असते का या देशाचे शेतकरी त्या दिल्लीमध्ये तीन कायदे शेतकऱ्याच्या विरोधी केले आंदोलन केलं एक वर्ष आंदोलन करावं लागलं ते पंजाबचे कास्तकार होय म्हणून उरून पुरले आलेले हा शेवटी ए शेवटी माग घ्या लागला कायदा हा त्याच्यावर फवारे नयकांड्या कांड्या अश्रुधुराच्या अरे पाकिस्तानच्या बॉर्डरवर एवढ्या बॅरिगेड नाही एवढे बॅरिगेड आल्याच्या समोर लावले हे असे काटे काटेचे सयाचे लावले ना अनेक सातशे शेतकरी शहीद झाले त्या आंदोलनात जर त्या शेतकऱ्याचा बदला घ्यायचा असेल तर येणाऱ्या तेरा तारखेच्या निवडणुकीत बजरंग आप्पा यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा आणि सध्या जे हे राजकारण चालू आहे महाराष्ट्रात बी चालू आहे तुम्ही पहा एक ते नागपूरवाला आहे पुन्हा येईन पुन्हा येईन या बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडे साहेबांचं मोठं योगदान आहे त्याच्याच घराले खतम करायचं काम त्या पुन्हा ईनवाल्यान केलं आहे आणि तुम्ही ईडी सीबीआय ज्या हो ज्या लोकांवर वापरून राहिली त्या चिकिताईवर बी वापरा थोडीशी अरे वापरा ना मग तुमची सीबीआय फक्त विरोधी पक्षाचा हा त्याच्या पार्टीत आला का वॉशिंग पावडर निर्मा धुन मोफ तो सत्तर हजार कोटीचा असो अजून कोणता असो अरे बरोबर आहे का नाही मग तुम्ही विधानसभेला शीट करून नाही दिली पंकजाताई चांगले चांगले नेते खतम केले तर मुख्यमंत्र्याचे दावेदार नव्हते बाजी आली तिकडं बावनकुळेले शीट नाही दिली एक खडसे साहेबाचं नेतृत्व गायब करून टाकलं म्हणजे याच्या रस्त्यात याच्या रस्त्यात जे जे होते ते गायब केले ना आता तुम्हाला सांगतो ठीक आहे इथं बी निवडून यायचे चान्सेस नाही आहे म्हणून शीट दिली कारण मोदीच्या विरोधात वातावरण आहे ना त्याला माहित आहे का हे निवडून नाहीत अस्तित्वच खतम करू माया लाईनीतले सगळे मोरे खतम चेक अँड मेट मी पाहूनच राहिलो त्याचा अभ्यासच करून राहिलो मी ह्या काका गेम खेळून राहिला आणि गरीब शेतकऱ्याच्या हिताचं हे सरकार अजिबात नाही तुम्ही पहा तुम्हाला कुठं कुठं लुटणं चालू आहे प्रत्येक ठिकाणी लुटून राहिलं सहा हजाराची भीक देते त्या सिलेंडरवर चाळीस रुपये सबसिडी देते त्याच म्हणत्यात कुचक न म्हणाल्या ठिकाणी भीक देतो चाळीस रुपये अरे आम्हाला जे चाळीस रुपये सिलेंडरवर सबसिडी नाही पाहिजे त्याच म्हणत्यात कुचकते नऊ रुपये अरे काँग्रेसच्या काळात तुम्हाला सांगतो इकडे मी आलो काही काही ठिकाणहून डाईंबाच्या वगैरे बगीचे दिसले बोल पेरूचे दिसले ठीक आहे काही ठिकाणी केशर आंब्याचे दिसले हे फळबाग लागवड योजना हो कोण्या माणसानं सुरू केली ते आदरणीय पवार साहेबांनी सुरू केली ते ड्रीप इरिगेशन ड्रीप वर सबसिडी ठीक आहे स्प्रिंकलर वर सबसिडी कोणा सुरू केली तर ते पवार साहेबांनी सुरू केली या चोट्यानं दाढीवाल्यानं या भारतातल्या उद्योगपत्याचं दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं हे तीन महिन्याच्या जाग अगोदरची आकडेवारी आहे पण शेतकऱ्याचं दीड लाख करोड कर्ज माफ करायसाठी पैसे नाही म्हणते म्हणजे उद्योगपत्याचं कर्ज माफ करायला पैसे आहे चोट्यापाशी पण आपल्या गोरगरीब शेतकऱ्याचे पैसे माफ करायला पैसे नाही आहे अना दोन हजार नऊले मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री होते मान्य पवार साहेब तवास बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी सरसकट शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला म्हणते हे काँग्रेसनं का केले अभे चोट्यो हो, तुम्ही ज्या शाळेत शिकले का नाही त्या काँग्रेसनं उभ्या केल्या आणि जे साले हो, तुम्ही इकाले काढून राहिले ते बी काँग्रेसनंच केलं ह्या जो झेंडा घेऊन दाखते का नाही चंद्रयान उल राहिले सायंटिस्ट बोलायचे पण होती एवढा आहे सालं का ते चंद्रयान उतरलं नाही मुंबईले वानखेडे स्टेडियमवर मॅच होणार होती फायनलची तिथं मता घेतली बरं नौटंकी एवढा आहे का वल्लभभाई पटेलचा पुतळ्या उभारला जगातला मोठा आणि त्याच्या स्टेडियमचं नाव बदलून स्वतःच लावलं हा स्वतःच नाव लावलं लाए। ना नाव मेल्यावर देत असते यानं जिवंत पण लावलं <laughs> हुशारच तेवढा आहे ना सांगन कोण बर तिथं मॅच पाहायला गेलो फायनलची हे साली मॅच हारलो जिथं गेलं तिथं सत्यानाच करून आलाय आणि अशा परिस्थितीत आणि बीजेपी हे चक्रव्यूह आहे आता ताईची इच्छा झाली असन का दुसऱ्या पक्षात जाऊ बा तर जाईन कशी चिकी आहे ना गेलं का पुन्हा का इडी जाता येत नाही आणि जे जे गेले ते चांगले पस्तावणार आहे चांगली शिकवणार आहे त्याची फाईल तयार करून आहे प्रत्येकाची तिथं गेला का बीजेपी हे चक्रव्यू आहे त्याना बरोबर इकडून तिकडून फिल्डिंग लावून ठेवले आला का घ्या मधी चांगला लेडस धरून अरे म्हणजे आणि मग आता इथं भाषणं द्याय ते मोदीच्या सर्वात जास्त सभा महाराष्ट्रात होऊन राहिल्या आणि टार्गेट कोण पवार साहेब का पवार साहेब तर एकच माणूस आहे इथं जादूगार आकड्याचा राजकीय आकड्याचा जादूगार एकच माणूस आहे तो म्हणजे माननीय हो पवार साहेब आणि त्यानं ते पाहिलं आहे का इंडिया अलायन्सने जर दोनशे त्र्याहत्तर जागा नाही भेटल्या दहा पंधरा सीटा कमी पडल्या तर सत्ता स्थापन करायची कशी हे एकच माणूस करू शकते कारण याय ना ठीक आहे मग का करायचं तिथं आता आपलं सरकार येत नाही कोणते कामं केले सांगता येत नाही तर ह्या पक्ष फोड डायरेक्ट सुरत मार्ग गुवाहाटी पन्नास खोके माजले मग का कर मग पुन्हा पवारसाहेबाचं घर फोड पक्ष फोड घड्याय चोरून नेली एवढं मतदान करा तेरा तारखेले एवढं मतदान करा तुतारिया या चिन्हावर का चार तारखेला सकाळी जून काउंटिंग सुरू झालं सकाळी सात वाजता का दहा वाजून दहा मिनिटांनी घड्या बंद पडलं पाहिजे आणि ते घड्याळ पवार साहेब पाषायना वापस आणून दिलं पाहिजे कारण त्या घड्याईच्या चाबाई एकाच माणसापाशी आहे म्हणून आता त्या दिवशी एका भाषणात म्हणे हे मंगळ सूत्र हा म्हणजे काँग्रेस सत्तेत आली तर मंगळसूत्र बी नाही गोयात ठेवणार म्हणे त्या बायकोचं पाहिलं पहिले दुसऱ्याच्या बायकोच आम्ही आमचं पाहून घेऊ का करायचं आहे तर आहे का नाही आणि काय यायले महागाई भिंण समजा ज्यानं बायका टाकल्या ले। लेकरं बी नाही पैदा केले ते आम्हाला महागाई सांगून राहिले अरे महागाईचे चटके आम्हाला माहीत आम्हाला विचारा सिलेंडर किती रुपयाचा बायको आली का डेंग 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 लावते शिलेंडर आलं म्हणून हे तुम्ही समजून घ्या का ची बॅग दीडशेची साडेतीनशे केली खताचे भाव आले बरं तुम्ही जे तुरीची तुर नेता मार्केटले जबा शेतकऱ्याची तूर बारा हजारावर गेली होती ना बारा हजारावर ह्या चोट्यानं इजी तोरून तुरीची दाय बलावली एवढी बोलावली अकातल्या सारखी का कास्तकाराची तूर हमीबा होता पाच हजार सातशे आणि चार हजाराने इकली आपण इकली का नाही आणि ते तुरीची दाय खपली नाही मार्केटले तर तिले एका वर्षात घुबड लागले टोचली तिले भोगदाड पडले ते भोगदाड पडलेली तुरीची दाय कंट्रोलमध्ये साल्यानं बत्तीस रुपये किलोनी विकली इकली का नाही इकली का नाही इकली हा सोयाबीन गेलो होतो एक वेळा असंच बारा हजारावर डिसेंबर महिन्यापासून ऑगस्ट महिन्यापर्यंत सोयाबीन वाढवून राहिलं तर यांना जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन जे भारतात लावता येत नाही त्याची ढेप बोलावली त्या अमेरिकन बारा लाख टन बारा लाख टन एवढं ढेप बोलावली का सोयाबीन चार हजारावर आलं कोण जबाबदार आहे याले कोण जबाबदार आहे पेट्रोलचे भाव माझ्या बापानं वाढवले डीएपीचे भाव माझ्या बापानं वाढवले का तुमच्या बापान वाढवले हा अरे ह्या ह्या इथं आया बहिणी बसूनही यायले तिकीट दिली अर्धी तिकीट जशा काही भाव भावाच्या घरी रोज चक्रा मारणार आहे भावसाहेब उभ्या तरी ठेवते का त्याले दिवाळी पोतीर फेकून मारते शंभर रुपयाचं त्या गरज कायची आहे त्याले सिलेंडर द्याना अर्ध्या किमतीत रोज गरज आहे ठे नाही दिलं ठे दल्लं काय नाही ठे नाही दिलं ते कसं देईन इतकं बदमास आहे म्हणजे अक्षरशः या देशाने ठीक आहे या पीएम केअर फंड नावाचा फंड उभा केला होता यानं कोरोना आणि तुम्हाले कोरोनात त्या फोन पे गुगल पे वर पेवर मेसेजे पीएम केअरला देशाला मदत करा तुम्हाला सांगतो भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सदुसष्ट नुसार आकस्मिक निधी नावाचा एक फंड आहे देशावर भूकंप आला दुष्काळ आला पूर झाला ठीक आहे कोरोनासारखी परिस्थिती आली युद्ध झालं तर देशाचे पंतप्रधान आवाहन करते का देशाले तुमची गरज आहे काही मदत करा लोक एसबीआयचा अकाउंट नंबर देते भारत सरकार त्याच्यावर तुम्ही पैसे टाकत असता इंदिरा गांधी राजीव गांधी ठीक आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मदत मागतली तर त्या आकस्मिक निधीवर मदत मागितली सरकारचा अकाउंट नंबर दिला स्वतःचा नाही दिला आणि त्याचं ऑडिट करते त्या भारत सरकारचा एक मोठा हिशोब पाहणारा अधिकारी असते त्याला कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल ऑफ इंडिया म्हणते तो ऑडिट करते त्याचा हिशोब किती आले किती खर्च झाले ह्या चोट्यानं पीएम केअर फंड प्रायव्हेट ट्रस्ट उभा केला आणि पैसे घेतले एका एका माणसानं पाचशे पाचशे करोड रुपये दिले आहे टाटा दिले चांगल्या मोठ्या लोकांना शंभर शंभर करोड आणि तुमच्या आमच्या सारख्यानं फोन पे गुगल पेनं शंभर दोनशे असे करोडो रुपये जमा झाले मग लोकांना माहिती अधिकार टाकला का आम्हाला हिशोब पाहिजे तो चोट्ट म्हणते हिशोब देता येत नाही डाळीवाल्या घ्या ना मग आता ठीक आहे असे कितीतरी फंड हा मार आपल्याला सांगते की हिंदू आहे हिंदू आहे हिंदू आहे हिंदू खत्रे मे कायचा भेंड खत्रे मे साल्या तू हिंदू आहे तर माय मेली टकलं केलं का तू ना हा आम्हाला सांगते अरे केलं का सांगा केलं का हिंदू सांगते तु अरे सांगते बरोबर आहे का नाही मग त्याच्यानंतर कोण हिंदू रीती रिवाजानुसार भारतातले शंकराचार्य सांगून राहिले चार पीठाचे का पूजा करायचे असेल तर नवरा बायको पाहिजे घराचं वास्तू करायचं असेल तर नवरा बायको पूजेत बसते मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको बसते ठीक आहे भागवत सत्ता असला गावात गा तर नवरा बायको बसते बसते का नाही ह्या संध्या तिथं एकटाच कोणीच नाही कॅमेराचे म्हणजे आजूबाजूला पाहिजे अरे देशाचं सर्वात मोठं पद आहे राष्ट्रपती घटनात्मक प्रमुख आहे या देशाचे एस टी आहे शेड्युल ट्राईब आहे म्हणून या देशाच्या नवीन संसदेच्या उद्घाटनाले बोलावलं नाही ह्या तिथं बी पुढं पुढं एवढा अहंकारी कसा पंतप्रधान असू शकते जी म्हणून मी तुम्हाला सांगतो का हे एवढाही अहंकार खतम होणार आहे पुन्हा ह्या फकीर होणार आहे हे सत्तेत गेल्यावर काय मग फिरसे झोलेले बरं एवढा आहे ह्या का मागच्या वेळेस इलेक्शन जवळ झालं होतं दुसऱ्या दिवशी हा केदारनाथला गेला होता हेलिकॉप्टरनं आणि ह्या एका गुफेत गेला आणि ध्यान चष्मा लावून करून राहिला चष्मा लावून बसला होता ध्यानाल साहेब तू पाहिलं का चष्मा घिस्मा कॅमेरावाला घेऊन जात असते कशी ध्यान करायला म्हणलं किती नवटंकी बाज आहे या आहे म्हणून लय लयच भारी या आता तुम्हाला सांगतो हे आता भरती आणली या भरतीमध्ये हजार रुपये फी आहे तलाठी ग्रामसेवक क्लर्कच्या परीक्षेची फी हजार रुपये या देशात कलेक्टर शंभर रुपयात बनते आणि ह्या चोट्यानं कलेक्टर हजार रुपयात बनवून चालू आहे इथून लुबाडणं चालू आहे गोरगरीब पुरायला अग्निवीर नावाची एक भरती आणली साल्यानं अरे तुमच्या गोर गरीब शेतकरी कष्टकरी या बंडीवाल्या रिक्षेवाल्याचा पोरगा रात्रंदिवस दिवस लायब्ररीत अभ्यास करेल सकाळी चार वाजता रस्त्यावर वा धावत राहील आर्मीत लागलो पाहिजे आणि त्या आर्मीत पेन्शन भेटे पोराले कॅन्टीनची सुविधा भेटे तुमचा पोरगा शहीद झाला तर तिरंग्यात लिपटून ये गावात मानवंदना भेटे आता तुमच्या पोराले असं काही भेटणार नाही तुमचा पोरगा शहीद झाला तर तिरंग्यात लिपटून येणार नाही अपाद झाला तर त्याला काहीच भेटणार नाही आणि तुमचा पोरगा एकोणीसाव्या वर्षी लागल तेवीसाव्या वर्षी रिटायर्ड होईन लग्नाच्या वयात रिटायर्ड करणारा पहिला पंतप्रधान भेटला भारताने का म्हणून त्या ठीक आहे तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल लग्नाचं वय राहीन बाप त्याले म्हणून चाल लग्नासाठी पोरग्या घेऊन जातो पाले आणि पोरीच्या बापाला का सांगन तो बाप ही इज माय सन ही इज अ रिटायर्ड एक सर्व्हिसमॅन पोरीचा बाप उभा ठेवन का त्याच्या ढोंगणार लात मारन अरे ठेवान का तुम्ही तुम्ही तरी पोरगी द्यान का तुमची रिटायर्ड झालेल्या पोर आले आणि तेविसाव्या वर्षी बेरोजगार होणार आहे तो वेपनचं ट्रेनिंग घेतलेला बेरोजगार होणार आहे तो देशासाठी घातक आहे हे मोदी अशी व्यवस्था या देशात पैदा करत आहे हे समजून घ्या म्हणून माय सांग नाय का आपण हिंदू मुसलमान याच्या भानगडीत नाही पडायचं ठीक आहे या देशात सध्या आहे असे पिक्चर टॅक्स फ्री करत आहे का जे हिंदू मुसलमानात दुही निर्माण करत हा कश्मीर फाईल केरला स्टोरी म्हणजे पोट्याच्या भावना पेटवाचन थे पिक्चर टॅक्स फ्री या देशात या देशाची एकता अखंडता जपणारे पिक्चर टॅक्स फ्री होत होते आणि आम्हाला गाणे शिकवले जात होते लहानपणी तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा इन्सान की औलाद आहे तू इन्सान बनेगा म्हणून हे लक्षात ठेवा का येणाऱ्या निवडणुकीत त्या दाढीवाल्याला गायब करायचं आहे आपल्याला ठीक आहे फोटो हा हा फोटो तर राहिलं खूपच फोटोचा शोक आहे त्याला एवढा जिथं गेला तिथं फोटो आणि कोणी असलं आजूबाजूला मनात तर त्याला असा करते तो ठीक आहे इशारा करते पण त्याचे तीन फोटो गायब आहे पठ्ठ्याचे हे तीन फोटो जर मला भेटले कारण त्याची पहिले तर डिग्री डुप्लिकेट आहे तो स्वतः भाषणात म्हणते मी काहीच शिकलो नाही त्याचा तडीपार सोपती पत्रकार परिषद घेते हे आमच्या पंतप्रधानाची एम एची डिग्री बरं डिग्री कायच्यात आहे एंटायर पॉलिटिक्स एंटायर पॉलिटिक्स नावाचा विषयच नाही आहे भारतात स... नाही जगात नाही ना आहे असा या विषयात ह्या पट्टा यानं डिग्री घेतली नवीन पैदा केली यानं बरं याची डिग्री अठ्यात्तरची आणि ते डिग्री ज्या फंड मध्ये लिहिली तो फंड त्यांना पैदा झाला आणि त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीच आहे अबे कमीत कमी साल्या कॉप्या करतात दुसऱ्याला दिसू तर नको म्हणून याचे तीन फोटो गायब आहे अजी एवढं आता हे चारशो दोन तीन नेत्यांना बीजेपीच्या आणि आर एस नेत्यांना वक्तव्य केलं की आम्हाला चारशे सीटा निवडून द्या दे या देशाचं संविधान बदल साल्या बदलाव बरं नाही तुमच्या फटाके फटाकेला तर लोक बदलाव ना म्हणा हाय औकाद तुमची आणि अशा लोकाने यायना आरक्षण दिलं ज्यानं मागणी नाही केली ज्यानं मागणी नाही केली त्याला आरक्षण दिलं मोदीनं दहा टक्के कोणच मागणी नव्हती केली केली का मागणी इथं मराठा लोक आंदोलन करून राहिले होते पण यायले अजिबात आरक्षण दिलेलं नाही आणि दिलं तर ते, ते सुप्रीम कोर्टात टिकत नाही आरक्षण कसं द्यायचं एक याचा व्हिडिओ घेतला आहे मॅ तो पाहून जा का कसं आरक्षण भेटते संविधानाच्या चौकटीत राहून म्हणून हे असं आरक्षण देते का ते टिकलंच नाही पाहिजे म्हणजे पुन्हा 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 निवडणूक आली का बरोबर आरक्षण आणि बस निरीक्षण झाल्यास सुप्रीम कोर्टात सुनावणी होते आणि खारीज होते त्यासाठी वेगळी प्रोव्हिजन आहे म्हणून हे सगळ्यात बदमास लोक याचे तीन फोटो लेखाचे गायब आहे एक याचा फोटो लग्न केलाचा लग्न करतानीचा फोटो नाही आहे एक याचा फोटो डिग्री घेतानाचा नाही आहे आणि इतकं सुंदर संविधान लिहिलं जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का या देशाच्या संविधानावर विलासराव देशमुख सारखे ग्रामपंचायत सदस्य माणूस मुख्यमंत्री पदापर्यंत गेले आहे या देशात पेपर विकणारा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम महामहीम राष्ट्रपती पदापर्यंत गेले आहे आणि या संविधानावर चाय विकणारा माणूस पंतप्रधान पदावर गेला आहे फक्त चाय कुठं विकला आणि कोण पेल हे माहीत नाही आणि <laughs> म्हणून तिसरा फोटो याचा गायब आहे चाय विकतानाचा हे तीन फोटो भेटलेत मला पाठव जा मी त्याच्या शोधात आहे म्हणून येणाऱ्या निवडणुकीत ध्यान का निवडून बजरंग दादाला हात वर्त करा सभाष प्रत्येकानं जबाबदारी घ्या पन्नास पन्नास मताची इलेक्शनच्या दिवशी घरातून काढायचे ना आपले ठीक आहे मतदान पडलं पाहिजे कारण त्याचा उमेदवार निवडून दिला तुम्ही का ते आपल्या उरावर बसले ठीक आहे अरे इतका बदमास आहे का आपला एक लाख शहात्तर हजार कोटीचा वेदांता फॉक्सवनचा सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट झाल्यान तिथं गुजरातले नेला मला तर वाटते तो, तो देशाचा पंतप्रधान नाही गुजरातचा आहे अरे बरोबर आहे का नाही टाटा ये एअरबदचा ये प्रोजेक्ट दिला गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करायला दोन हजार मेट्रिक टन निर्यात करायला परवानगी दिली साल्यानं पण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा कांदा निर्यात नाही होणार म्हणजे पा किती बदमाश लक्षण आहे त्याचे महाराष्ट्रातून पळून न्यायचं काही म्हणजे आपली नवरी सजवायची आहेत याची नतनी चोर त्याचं लिपस्टिक चोर दुसऱ्याचे कानातले घे तू याकडून होत नसन गुजरात डेव्हलप तर आम्हाला सांग आम्हाला दे ठेका आम्ही देतो गुजरात डेव्हलप तसंही गांधीनगर बरोबर पैसे दिलेच होते आम्ही महाराष्ट्रातून वेगळ्या दिल्ला नसन होत तर सांग असं दाबादुबीचे धंदे काही करून राहिलं ठीक आहे म्हणून येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला जास्तीत जास्त मतानं इंडिया आघाडीचे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंगदादा सोनवणे यांना भरपूर मतान निवडून आणायचं आहे आणि मतदान किती नंबरवर दोन नंबर आ, दोन नंबरवर आहे ठीक आहे तुतारी या चिन्हासमोरचं समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा ठीक आहे एवढंच मी तुम्हाला सांगेन आणि येणारा काय आपल्या गोरगरीबांचा या, गोर या मुलांच्या भवितव्याचा शेतकऱ्याचा असला पाहिजे याच्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे या देशाचं संविधान वाचलं पाहिजे याच्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे मी दोन आवाज देतो एक दाढीवाल्यापर्यंत गेला पाहिजे कुठे गेला पाहिजे दाढीवाल्यापर्यंत बोला छत्रपती शिवाजी काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट चांदूर बाजार रोड चांदूर नाका जवळ अजलपूर शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन शुद्धता व स्वादिष्ट मे भरपूर व्यंजनांचा खजिना काव्या रेस्टॉरंट अजलपूर आपल्या पाल्याचा मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे तेव्हा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट तेव्हा आताच संपर्क करा कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा